नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये मैत्रिणींनो तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण साध्या आणि सोपी रेसिपी आपली आपण साध्या आणि सोप्या रेसिप्या ब कर करत आहे मी मैत्रिणींनो. तर माझ्या चॅनलला स सबस्क्राईब आणि लाईक करत जा. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण काय घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ आणि हा गूळ घेतलेला आहे आणि हे तीळ घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ. तर आज आपण करणार आहे गव्हाच्या पिठापासून कापण्या. तर ह्या कापण्या कशा बनवणार आहे, गूळ आणि पीठ मिक्स करून आणि त्याच्यावरती तीळ लावून आणि मीठ टाकून पीठ मळणार आहे आणि त्याच्यावरती तीळ लावून हे आपण तळणार आहोत. तर साध्या आणि सोप्या अशा मस्तपैकी अशा कडक अशा कापण्या बनवणार आहे. मुलांना डब्यावर बी नेता येतात आणि आपल्याला खाता बी येतात जेव्हा लागेल तेव्हा. तर साध्या सोप्या कापण्या मी बनवत आहे. तर त्या कशा बनवते मी ते तुम्हाला दाखवते. आता आपण प्रथम पीठ मळून घेणार आहे गुळामध्ये आणि मीठ टाकून. तर आता हे बघा, मीठ असं टाकलेलं आहे. गूळ बारीक ठेसून घेणार आहोत आणि याच्यात टाकून मळणार आहोत. ते गूळ टाकून असं मस्तपैकी आता आपण याचा गोळा तयार करणार आहोत या पिठाचा. असं मस्त खमंग असं गूळ टाकून हे पीठ आपण छान असं मळून घेणार आहोत. आणि आता याच्यापासून आपण कापण्या कशा बनवायच्या हे मी तुम्हाला दाखवते. साध्या आणि सोपं मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता हा पिठाचा गोळा आता याच्यापासून आपण कापण्या बनवणार आहोत, टाकणार आहोत तव्यामध्ये कापण्या तळायला. तळण्यासाठी तेल गरम होतंय. खमंग अशा अशा मस्तपैकी अशा आपण कापण्या बनवत आहोत. तेल बी जास्त नाही लागत मैत्रिणी, आपण तव्यातच का तळणार आहोत, तर चव बाजूने चांगल्या भाजता आणि तव्यात झटपट बी होतात आणि चव बाजूने भाजल्या जातं आणि ते लवकर तापल्या जातं, त्याच्यामुळे आपण तव्यातच तळून घ्यायच्या. तर आता आपण कापण्या करायला सुरुवात करणार आहोत. हे बघा मैत्रिणी, अशी पोळी लाटून घ्यायची सगळी गुळा गुळामध्ये पीठ मळलेली ती पोळी, आणि ती लाटल्यानंतर उलाटणीने किंवा चाकूने असं कापून घ्यायचं ते चव बाजूने असं चिळामध्ये असं तेल टाकून असं मस्तपैकी असं टाकायचे.
असे मस्त असे खमंग तळायचे. अशा कापण्या खूप छान लागत्या खायला. या अशामुळे मुलं आपले मस्त असे खातात. दोन्ही बाजूने असे तीळ लावायचे, थोडे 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 थोडे, एका साईडने नाही, दोन्ही बी साईडने लावायचे. या पद्धतीने अशा ह्या कापण्या बनवायच्या. आहे. बघा कशा मस्त तळत आहे. तर ह्या बघा अशा खमंग अशा मस्त तळत आहे. आता ह्या कशा बनवल्या कापण्या मी तुम्हाला दाखवल्या, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. साध्या आणि सोप्या गव्हाच्या गहू आणि गूळ वरून तीळ लावलेल्या साध्या सोप्या कापण्या आपण आज बनवलेल्या आहे. तर हे बघा मस्त कुरकुरीत अशा तळत आहे. तव्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून बनवल्या गेलेले आहे. तर या प्रकारे अशा तयार झालेल्या आहे. अशा कुरकुरीत आणि खमंग अशा कापण्या करून खा. मुलांना शाळेला टिफिनला डब्यावर द्या. साध्या आणि सोप्या गव्हाच्या पिठापासून, मैद्यापासून नाही, तर गव्हाच्या पिठापासून आपण गूळ आणि गव्हाचं पीठ आणि तीळ आणि तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. तर या अशा कापण्या तुम्ही मुलांना टिफिनला बी देऊ शकता, घरी आपण नाश्त्याला खाऊ शकतो. अशा करून ठेवल्या डब्यात तर आपण कधी मुलांना झटपट शाळेला देऊ शकतो. तर अशा कापण्या करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मग खरपूस अशा आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा बनवून बघा आणि खाऊन बघा. सॉरी मैत्रिणी, बघा साध्या सोप्या आणि गव्हाच्या पिठापासून अशा बनवलेल्या कापण्या. तर अशा बनवून ठेवायच्या, म्हणजे मुलांना कधी डब्याला देता येत, स्वतःला बी टिफिनला नेता येतात. आणि ह्या साधारण साधारण पंधरा दिवस बी टिकतात. डब्यात बरणीत भरून ठेवायच्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. खमंग अशा कापण्या आज आपण बनवलेल्या आहे.